जय शिवराय मित्रांनो. ज्यांच्या विचारांनी महाराष्ट्र घडला, ज्यांच्या विचारांनी महाराष्ट्र घडला असे छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी ज्यांनी निधड्या छातीने मृत्यूशी झुंज दिली असे छत्रपती संभाजी महाराज. आणि ज्याच्या निस्सीम कर्तृत्वाने ज्यांनी जनतेच्या मनावर राज्य केले, प्रमुख पाहुण्यांचं अजून एकदा स्वागत करतो. आज आपण सर्वजण ऐतिहासिक अशा सातारा नगरीमध्ये जमलोय. आज आपण सर्वजण ऐतिहासिक अशा सातारा नगरीमध्ये जमलोय आणि खरंच आम्ही माणदेशवासीय ह्या सातारा नगरीमध्ये आल्यापासून म्हणजे मान, पिलीव, खटाव, सांगोला, आटपाडी, विटा, खानापूर चे लोक आम्ही आज इथं सातारा शहरामध्ये आलो आणि जो आम्ही वसा हाती घेतला आहे तो आज इथं चांगल्या पद्धतीने पूर्ण करत आहे. आणि साहेब, तुम्हाला आज सांगावंसं वाटतं की माणदेशात जेवढ्या आम्हाला लोकांनी सपोर्ट केला त्याच्यापेक्षा जास्त या सातारा शहराने आम्हाला दिलेला आहे. आणि आम्ही सात या सातारा शहरामध्ये तळ हातावरील तळ हातावरील रेषावर आम्ही भविष्य शोधलं नाही, मनगटाच्या जोरावर मनगटाच्या जोरावर आम्ही इथं गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपला समाज सराफ व्यवसाय करतोय. आज साहेब तुम्हाला सांगावंसं वाटतंय, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपला मराठा समाज हा सराफ व्यवसाय करतोय. आणि हा सराफ व्यवसाय करत असताना जी एक टांगती तलवार आमच्यावर आलेली आहे त्याचा तो मुद्दा तुम्ही विधानसभे विधानसभेमध्ये मान्य नीलमताई गोरे यांच्या समोर, अध्यक्षांसमोर तुम्ही मांडला, जे आपल्या भागातील लोकांचं सोनं जे अडकलं आहे तपास यंत्रणेकडे, त्यासाठी आम्ही आमच्या तो मुद्दा तुम्ही मांडला आणि आमच्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं की आपली बाजू मांडणारा आपल्या भागातील व्यक्ती आज आपल्या पाठीशी उभा आहे. म्हणून आम्ही ठरवलं साहेब आज तुम्हाला आमच्या समोर बोलून घ्यायचं, तुमचा मान सन्मान यथोचित करावा अशी आमची मनापासून इच्छा झाली आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला आज सातारा शहरामध्ये आमंत्रित केलं. त्याबद्दल आम्ही सर्व मराठा सराफ असोसिएशन तर्फे तुमचं हार्दिक स्वागत करतो.